नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल महाविकास आघाडीच्या, त्यातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चार वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातील उमेदवाराच्या प्रचार प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षाचे सर्वेसर्वा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी प्रचार सभा घेतला. त्यात पहिली प्रचार सभा कासारशिरसी, तालुका निलंगा, की जे गाव औसा विधानसभा मतदारसंघातील. या विधानसभा मतदारसंघातील पक्षाचे उमेदवार <clears throat> Dinkar Mane यांच्यासाठी ही सभा होती. त्या सभेलाही तुफान, थोडा उशीर झाला पण तुफान अशी गर्दी. कासारशिरसीहून उद्धव ठाकरे यांची सभा लोहारा येथे उमरगा लोहारा मतदारसंघातील उमेदवार प्रवीण स्वामी यांच्यासाठी होणार होती. मात्र या पहिल्या सभेलाही मुंबईहून कासारशिरसीपर्यंत पोहोचायला त्यांना थोडा उशीर झाला होता आणि त्यांना अडथळा आणण्यासाठीच कासारशिरसीच्या हेलिपॅडवर त्यांच्या हेलिकॉप्टरची आणि बॅगाची तपासणी करण्यात आली. त्यानंतर सभा संपल्यानंतर ते परत हेलिपॅडवर आले तर हवाई नाकाबंदी करून त्यांचं उड्डाण बराच काळासाठी रोखण्यात आलं. कारण त्यांना देण्यात आलं होतं की या मार या हवाई पट्ट्यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विदर्भातून विमान सोलापूर विमानतळाकडे जाणार होतं, त्यामुळे ते त्यांना त्यांच्या हेलिकॉप्टरचं उड्डाण रोखण्यात आलं. आणि नेमका हाच धागा पकडून धाराशिवची सभा नियोजित वेळेच्या प्रमाणच पार पडली आणि धाराशिवच्या सभेत उद्धव ठाकरे यांनी या बाबत महायुतीवर टीका केली. जनतेशी माझा संवाद व्हावा असं महायुतीला वाटत नव्हतं. तुमच्यातून माझ्यात दुरावा राहावा, तुमच्याशी माझं बोलणं होऊ नये यासाठीच हवाई बंदी घालून माझं हेलिकॉप्टर उड्डाण रोखण्यात आल्याचं त्यांनी धाराशिवच्या सभेत बोलताना सांगितलं. धाराशिव विधानसभेचे उमेदवार कैलास घाडगे पाटील आणि ओमप्रकाश राजे निंबाळकर हे माझ्या मुलासारखे आहे आणि त्यामुळं मी त्यांना अरे तुरे बोलतो. कैलास हा निष्ठावान आहे आणि निष्ठा काय असते हे त्यांना उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिले. त्यामुळे तुम्ही कैलासला साथ द्या आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्याला प्रचंड बहुमताने विजयी करा असं आव्हानही त्यांनी केलं. आणि साहजिकच पूर्वनियोजित वेळेपेक्षा वेळेत आणि कार्यक्रमात त्या हवाई बंदीमुळं आणि उड्डाण रोखल्यामुळं बदल करण्यात आला. अगोदरच्या नियोजित ह्याच्याप्रमाणे बार्शीची तेथील उमेदवार दिलीप सोपल यांच्यासाठी पाचच्या दरम्यान सभा होणार होती, मात्र ही सभा रात्री नऊला करण्यात आली आणि धाराशिवची सभा आटपून उद्धव बाळासाहेब ठाकरे हे बाय रोड बार्शीला बरोबर वेळेत पोहोचले. धाराशिवची सभा सभा त्यांनी आठला बरोबर आटोपली आणि बार्शीच्या व्यासपीठावर ते अगदी सव्वा नऊला पोहोचले. बार्शीच्या सभे सभेतही त्यांनी महायुती आणि त्यांच्या धोरणावर अगदी सडकून टीका केली. धाराशिव येथे येथील सभेत <clears throat> Vashi कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, सध्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात असलेले प्रशांत बाबा चेडे आणि त्यांच्या सहकार्यांनी, तसंच कळंबचे माजी नगराध्यक्ष संजय मुंदडा आणि त्यांच्या सहकार्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष पक्षाचा त्याग करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील चारही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या सभेला प्रचंड अशी लोकांची गर्दी जमलेली होती. चारही सभेला खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याबरोबरच शिवसेना सह संपर्क प्रमुख जे की नाराज आहेत अशी चर्चा होती, असे मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर पण उपस्थित होते. एकंदरीत काल या महाविकास आघाडीच्या झालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या ठाकरे यांच्या सभेंना उत्तम असा प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळं येत्या निवडणुकीसाठी वातावरण निर्मिती पडलं आहे.
धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या मतदारसंघातच पक्षप्रमुखाच्या सभा असल्यामुळं साहजिकच पक्षाचे स्टार प्रचारक असलेले ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याही चारही ठिकाणी सभा पार पडल्या. पक्षप्रमुख स्टेजवर येण्या अगोदर खिंड लढवण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती आणि चारही सभेत त्यांनी आपल्या मतदारांशी अगदी आपलेपणाच्या भावनेनं संवाद साधला आणि आपली आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघाची संघातील जनतेशी नाळ कशी घट्ट जुळलेली आहे हेच दाखवून दिलं. <clears throat> चारही ठिकाणी त्यांनी त्या त्या परिसरातल्या अडीअडचणी आणि तेथील प्रश्न याचा आपल्या भाषणात उहापोह केला आणि महाविकास आघाडीच्याच पाठीशी तुम्ही सर्वांनी का उभा राहायचंय हेही पटवून दिलं. यात <clears throat> भले त्यांची यात धावपळ झाली असेल, परंतु त्यांनी आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पडली अशीच सर्व मतदारसंघात चर्चा सुरू चर्चा आहे आणि त्यांचं कौतुक ही लो जनता करत आहे. जरी चिन्ह आपलं पूर्वी नसलं नसलं तरी आता आपलं चिन्ह मशाल, जे की तुम्ही मला लोकसभेला त्याच चिन्हावर तीन लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून दिलं आहे. आ याही विधानसभा निवडणुकीत मशाल या चिन्हासमोरील बटन दाबा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चारही उमेदवारांना विजयी करा असं त्यांनी चारही सभा सभामध्ये सभेमध्ये आव्हान केलं होतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.